खाजगी भिशीमध्ये चांगला परतावा देतो असे सांगून कसबा बावडा कोल्हापूर येथील तिघांची बारा लाख दहा हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी भिशी चालक मिलिंद संभाजी चव्हाण, राहणार नरवीर तानाजी मंडळाजवळ, खणभाग, सांगली या नातेवाईकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी अमित बाळासाहेब ठाणेकर, वर्ष पंचेचाळीस, कसबा बावडा, कोल्हापूर यांनी सांगली शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. अधिक माहिती अशी, फिर्यादी अमित ठाणेकर यांचा संशयित मिलिंद चव्हाण हा नातेवाईक आहे. चव्हाण यांनी ठाणेकर यांना खाजगी भिशीतून चांगला परतावा मिळू शकतो असे आमिष दाखवले. ठाणेकर यांनी चव्हाण हा नातेवाईक असल्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवला. त्यानंतर दोन हजार अठरापासून चव्हाण यांच्या शिवशंकर भिशी मंडळ हरिपूर या खाजगी भिशीमध्ये पैसे गुंतवण्यास सुरुवात केली. ठाणेकर तसेच त्याची पत्नी अंजली ठाणेकर, भाऊ रणजित ठाणेकर यांनीही भिशीमध्ये पैसे गुंतवले. तिघांनी मिळून बारा लाख दहा हजार रुपये गुंतवले. भिशीची मुदत संपल्यानंतर ठाणेकर यांनी पैसे परत मिळवण्यासाठी विचारणा केली तेव्हा चव्हाण याने टोलवाटोलवी केली. आज उद्या देतो असे सांगत पैसे देण्यास टाळले. ठाणेकर यांनीही चव्हाण हा नातेवाईक असल्यामुळे सामोपचाराने वारंवार विचारणा केली, परंतु चव्हाण यांनी आजतागायत टाळाटाळ केली आहे. त्यामुळे ठाणेकर यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेत चव्हाण याच्याविरुद्ध फिर्याद दिली. त्यानुसार चव्हाण याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.